Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही. पती पत्नीच्या नात्यामध्ये विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. विश्वासामध्ये संशयाचं भूत येता कामा नये. दोघांनी एकमेकाला समजावून घेतलं पाहिजे. विवाह झाल्यानंतर आपले मुलं, आपलं घर, आपलं कुटुंब ही कन्सेप्ट राबवताना खूप काळजी घ्यावी लागते. अनेक वेळा यामध्ये डिस्प्यूट क्रिएट होतात आणि कोर्टापर्यंत येतात. असे डिस्प्यूट कोर्टापर्यंत आल्यानंतर मग त्यामध्ये समझोता होणं कधीकधी अवघड होऊन जातं. यामध्ये काही मेडिकलचे पण काही ग्राउंड्स आहेत कोर्टामध्ये. त्यापैकी जो मुख्य ग्राउंड आहे आज आपण ज्यावर बोलणार आहोत तो आहे डी एन ए. अनेक मॅटर्समध्ये डी एन ए चॅलेंज केलं जातं. डी एन ए म्हणजे कसं असतं, जे मूल होतं पती पत्नीला, बऱ्याच वेळा पती म्हणतो का हे हा मुलगा माझा नाही आणि पत्नी म्हणते हा मुलगा तुझाच आहे, तर डिस्प्यूट क्रिएट होतो दोघांमध्ये. मूल तर तिलाच होणार, पत्नीला. मग हा डिस्प्यूट थांबवण्याकरता एक मेडिकलमध्ये एक पद्धत आहे, त्याला डेक्सोबिक वेलिक ॲसिड असं म्हटलं जातं. D N A, D डेक्सॉई डेक्सोबॉन व्हॅलिक ॲसिड म्हणजे काय आहे, चेक केली जाते, टेस्ट केली जाते, दोघांमध्ये संबंध आले का, तो जो मुलगा आहे तो अनुवांशिकरित्या त्याच्यापासून झाला आहे का, दोघांची टेस्ट घेतली जाते. यामध्ये ब्लड, शुगर, त्याच्यानंतर तोंडातली लाळ अशा अनेक प्रकारच्या सॅम्पल्स घेतल्या जातात आणि ते मॅच केले जातात दोघांचेही, पती आणि पत्नीचे. आणि मग त्या मुलाशी चेक केलं जातं. मग नंतर ठरवलं जातं का हा मुलगा त्यांचाच आहे का अन्य कोणापासून झालेला आहे. ते मॅच झालं नाही तर, मॅच झालं तर व्हेरी गुड. मी सुद्धा चार पाच मॅटर्समध्ये D N A test challenge केलेली आहे. पण एकदा तर डी एन ए टेस्ट आली होती, पण जनरली डॉक्टर पण प्रिकॉशन्स घेतात का असं ज्यावेळेला पती चॅलेंज करतो डी एन ए टेस्ट, तर ती बऱ्याच वेळा शासकीय रुग्णालयातून केली जाते, वाईफच्या फेवर येण्याची दाट शक्यता असते. हा माझा आलेला अनुभव आहे. आपला अनुभव आणखी वेगळा असेल. डॉक्टरांनी प्रामाणिकपणे काम करावं आणि टेस्ट घेतली जावे. यू एस एमध्ये काय झालं, व्हॅनर आणि डोना जॅन्सन हे दोघं पती पत्नी होते. विवाहानंतर त्यांना एक मुलगाही झाला. तो मुलगा सात वर्षाचा झाला आणि मुलगा झाल्यानंतर दोघांमध्ये थोडे डिस्प्यूट्स क्रिएट झाले. मॅटर कोर्टापर्यंत गेलं आणि मग त्यांनी तो दोघांनी ठरवलं का आपण डी एन ए टेस्ट करायची, ते चॅलेंज करायचं. ते चॅलेंज केल्यानंतर त्याच्या टेस्ट घेतल्या गेल्या दवाखान्यामध्ये जाऊन आणि हेच ज्यावेळेला कळालं त्या व्हॅनरला का हा मुलगा आपल्यापासून झालेला नाही, त्याला प्रचंड धक्का बसला. त्याच्या विश्वासाला तडा गेला. हे संशयाचं भूत शेवटी खरं ठरलं डी एन ए टेस्टच्या आधारे. आणि मग त्यानंतर दोघांनी ठरवलं आता हे जर टेस्ट माध्यमातून क्लिअर झालेलं आहे, प्रकरण घटस्फोटापर्यंत गेलं. ज्यावेळेला डी एन ए टेस्ट असा येतो का जो कोणी मुलगा आहे, जे अपत्य आहे ते त्या हजबंडचं नाही, पतीचं नाही, त्यामुळे मग बऱ्याच वेळा त्याच्या संशयाला अधिक पाठबळ मिळतं.
ज्यावेळेला D N A test challenge केली जाते तर ही त्या पती पत्नीच्या जे काही नातं असतं त्याच्यामधला शेवटचा दुवा असू शकतो. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायला हवं. डी एन ए संदर्भात मी सविस्तर माहिती आपल्याला देणार आहेच, पण अशा टेस्ट खूप रेअर होतात. अलीकडे काय होतं, कोणी पण संशय घेतो आणि कोर्टात ॲप्लिकेशन देतो D N A test challenge करावी. पण D N A test challenge करताना त्या तिघांनाही, पती पत्नी आणि मुलगा, मेडिकलकडे पाठवलं जातं. त्यांचे सगळे सॅम्पल्स घेतले जातात आणि ते मॅच होता का नाही हे बघितलं जातं. जर हजबंड आणि वाईफचे काही शुक्राणू आहे ते जर मॅच झाले तर तो मुलगा त्यांचाच आहे. पण जर हजबंडचे शुक्राणू त्या मुलाशी मॅच नाही झाला किंवा वाईफचा मॅच नाही झाला तर मग आपल्या संशयाला शासकीय दृष्टिकोनातून पुष्टी मिळते. त्यामुळं आपण मॅरेजमध्ये डिस्प्यूट होणार नाही याची काळजी घ्यावी. जसं इतर टेस्ट घेतल्या जातात, ब्लड शुगर, तर आता काही दिवसांनी हे डी एन ए टेस्ट फार कंपल्सरी होईल. कोणी उठतं आणि संशय आला, त्याच्या संशयाला काही नाही ना, पण मेडिकलनी तो सिद्ध करू शकतो का मुलगा माझा नाही आहे, हा दुसऱ्या कुणापासून झालेला आहे. त्याच्यामुळे असं हे यू एस एमधलं जे उदाहरण आहे याचा जगात अनेक लोकांनी असा धपका घेतलेला आहे, आपण असं केलं तर काय होईल, पण मग संशय नष्ट होतो ना, करायला काही हरकत नाही.
आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीच्या न्यूक्लियसमध्ये तेवीस क्रोमोझोम्सच्या जोड्या असतात आणि प्रत्येक क्रोमोझोममध्ये डी एन ए मॉलिक्यूल असतो. तो अगदी घट्ट रॅप करून गुंडाळून ठेवल्यासारखा असतो. डी एन एमध्ये आपली संपूर्ण जेनेटिक इन्फॉर्मेशन असते. डी एन ए म्हणजेच डीऑक्सी रायबो न्यूक्लिक ॲसिडमध्ये आपली जेनेटिक इन्फॉर्मेशन कोड फॉर्ममध्ये असते. हे कोड चार प्रकारच्या नायट्रोजन बेसने बनले असतात: ॲडनिन, थायमिन, ग्वानिन आणि सायटोसिन, म्हणजेच ए, टी, जी आणि सी. हे बेस एकमेकांना जोडलेले असतात. यांना बेस पेअर्स असं म्हटलं जातं. नाईंटी नाईन पर्सेंट हे बेस सर्वांमध्ये सारखेच असतात, पण कोणत्या क्रमानुसार ते अरेंज केले गेले आहेत किंवा ऑर्डरनुसार किंवा सिक्वेन्सनुसार ते अरेंज केले गेले आहेत यावरून प्रत्येकाचा एक unique D N A code, एक जेनेटिक कोड तयार होतो. या कोडमध्ये म्हणजेच डी एन एमध्ये आपली संपूर्ण अनुवंशिक माहिती म्हणजेच हेरिडिटरी इन्फॉर्मेशन असते. डी एन ए एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे पास होत असतो. आपल्या आईवडिलांकडून, वंशातील लोकांकडून तो आपल्यात पास होत असतो. त्यामुळे आपले काही गुणधर्म, लुक्स, स्किन, केस वगैरे आपल्या आईवडिलांशी किंवा वंशातील लोकांशी मॅच करत असतात. डी एन ए टेस्ट करण्यासाठी आपल्या तोंडातील सलायवा म्हणजेच लाळ, केसांची मुळं, त्वचा, रक्त किंवा ॲम्निऑटिक फ्लुइड यापैकी कसलंही सॅम्पल घेतलं जातं आणि मग काही दिवसातच आपला संपूर्ण डी एन ए रिपोर्ट तयार होतो.
डी एन ए टेस्ट केल्याने आपल्याला आपली संपूर्ण जेनेटिक इन्फॉर्मेशन तर मिळतेच, पण त्याचबरोबर आपल्याला आयुष्यात पुढे कुठले आजार होणार आहेत किंवा होण्याची शक्यता आहे याबद्दल आधीच माहिती मिळते. आपल्या लाईफस्टाईल डिझॉर्डर्समुळे होणारे आजार, पिढी दर पिढी जे आजार आपल्याला पुढे होत आले आहेत त्याबद्दल माहिती मिळते. या टेस्टमधून हृदयविकार, हाडांचे विकार, पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे होणारे विकार अशापैकी कुठलेही विकार आपल्याला होणार आहेत का याबद्दल आधीच माहिती मिळते. डी एन ए टेस्ट केल्याने आपलं जेनेटिक म्युटेशन झालं आहे का, म्हणजेच जेनेटिक चेंजेस झाले आहेत का हे देखील कळतं आणि त्यामुळे कॅन्सरसारखे मोठे आजार आपल्याला होणार आहेत का याबद्दल देखील आधीच माहिती मिळते. डी एन ए टेस्टद्वारे भविष्यात होणारे आजार आपल्याला आधीच कळाल्यामुळे आपण त्यावर योग्य ते प्रिव्हेंटिव्ह उपचार देखील करू शकतो. डी एन ए टेस्टबरोबर आपली काउन्सिलिंग देखील केली जाते. आपण कुठलं डाएट घेतलं पाहिजे ज्यामुळे आपले ते आजार आपल्याला होणारच नाहीत याची देखील माहिती दिली जाते.